नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या निमित्तानं काल जो जी आर आपल्या महाराष्ट्र शासनाने इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला जो काही जी आर निघालेला आहे ते N T one two three V J O B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी फी माफी आणि नॉन क्रिमी लेअरच्या त्याचबरोबर आठ लाखाच्या उत्पन्नाच्या संदर्भामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम किंवा क्वेश्चन्स तयार आहेत. त्यामुळे त्या क्वेश्चनचं सोल्युशन सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा ज्यावेळेस एखादा कोणत्याही एज्युकेशन सोसायटीमध्ये ॲडमिशन घेत असताना सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो मेरिट येतो, त्याचबरोबर त्याची कॅटेगरी पण सर्वात महत्त्वाची राहते. कॅटेगरीच्या नंतर पुढचा मुद्दा ज्यावेळेस ॲडमिशन होतं त्यावेळेस त्या ठिकाणची फी स्ट्रक्चर आणि त्या फी स्ट्रक्चरमध्ये आपल्याला फी माफी मिळणारा जो टॉपिक असतो तो सर्वांच्या मनामधला जिव्हाळ्याचा प्रश्न असतो आणि त्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा जी आर आपल्याला महाराष्ट्र शासनाने पारित केलेला आहे आणि त्या संदर्भातल्या सर्व प्रश्नांची चा उकल करण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. वास्तविक पाहता यामध्ये असं सांगितण्यात आलेलं आहे की राज्यातील शासकीय अशासकीय म्हणजे बघा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, शासकीय अशासकीय अनुदानित व शासन अनु मान्यता प्राप्त खाजगी विना अनुदानित म्हणजे private colleges, semi government colleges, government aided colleges आणि फुल्ली गव्हर्नमेंट कॉलेजेस व कायमस्वरूपी विनाअनुदानित महाविद्यालय म्हणजे काही कायमस्वरूपी विनाअनुदानित महाविद्यालय, सगळे प्रायव्हेट कॉलेजेस हे कायमस्वरूपी विनाअनुदानित आहेत. तंत्रनिकेतने आणि अशासकीय विद्यापीठा विद्या अशासकीय विद्यापीठा अंतर्गत विनानुदानित तत्वावरती सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या संदर्भातल्या प्रवेश प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती म्हणजे त्याला आपण व्हीजे म्हणतो किंवा त्याला आपण D notified tribes one D T one असं म्हणतो, त्याला आपण विमुक्त जाती किंवा व्हीजे असं म्हणतो. भटक्या जमाती किंवा त्याला नोमॅडिक ट्राईब्स असं म्हणतो. त्यात नोमॅडिक ट्राईब्समध्ये वन टू थ्री किंवा बी सी डी असं येत आहे. इतर मागास वर्ग म्हणजे याला आपण O B C other backward class असं म्हणतो. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे त्याला स्पेशल बॅकवर्ड क्लास किंवा एसबीसी असं म्हणतो. अशा विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क परिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांचे वार्षिक उत्पन्न मर्यादा सन दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून रुपये सहा लक्ष वरून आठ लक्ष करण्यास करण्यास मान्यता देण्यात येत आहे. वास्तविक पाहता हा जो जी आर आहे तो दोन हजार सतरा अठराचा होता आणि त्यामध्ये सहा लाखाची जी उत्पन्नाची नॉन क्रिमिलेयरची मर्यादा होती ती आपण आठ लाखापर्यंत गेलेली होती. सदर शासन निर्णया अंतर्गत निर्णयातील उपरोक्त मजकुराऐवजी खालीलप्रमाणे वाचावे, म्हणजे तो आपल्याला बदल करण्यात आला. ह्या जी आरच्या आधारामध्ये जो सा दोन हजार सतरा अठरामध्ये जो जी आर निघालेला आहे त्या जी आरचा तो पॅराग्राफ न वाचता तो ओमिट करून त्या ठिकाणी हा नवीन पॅराग्राफ आहे असं संदर्भातला जी आर निघाला. राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित, शासन मान्यता प्राप्त हे सर्व खाजगी, प्रायव्हेट आणि कायमस्वरूपी विनादान अनु विनाअनुदानित मेडिकल, डेंटल, आयुर्वेद, त्याचबरोबर युनानी, सर्व नर्सिंग, त्याचबरोबर तंत्रनिकेतन म्हणजे टेक्निकल, एज्युकेशनल, इंजिनिअरिंग या सर्व याच्यामधील जर निवडक व्यावसायिक आणि अभ्यासक्रमाअंतर्गत घेतलेल्या V J N T one two three, त्याचबरोबर O B C, S B C या विद्यार्थ्यांसाठी विशेष जे काही शिक्षण शुल्क आहे ज्याला आपण फी स्ट्रक्चर म्हणतो आणि परीक्षा शुल्क, बघा महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा शिक्षण शुल्क म्हणजे बऱ्याच वेळा शिक्षण शुल्क म्हणजे एखाद्या फीजमध्ये वेगवेगळं डिस्ट्रीब्युशन असतं, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट फीज किंवा ज्याला आपण विकास निधी म्हणतो तो दहा टक्के असतो आणि ट्युशन फी किंवा ज्याला आपण शिक्षण शुल्क म्हणतो हे आपल्याला नव्वद टक्के असतं. म्हणजे ज्या ज्या कॉलेजची फीज शंभर टक्के असते त्यातली दहा टक्के ही डेव्हलपमेंट फीज असते आणि ट्युशन फीज आपल्याला नव्वद टक्के असते. हे ट्युशन फी शंभर टक्के माफ माफ होणार आहे एस बी सी आणि व्ही जे आणि N T one two three. त्याचबरोबर ह्याच्या संदर्भात परिपूर्ती करण्यात येत आहे आणि ती या योजनेअंतर्गत किंवा या जी आरच्या आधारे उत्पन्नाची अट सहा लाखावरून आठ लाखावरती जी दोन हजार सतरा अठरामध्ये त्या जी आर आधारे केलेली होती ती उत्पन्नाची अट आत्तापासून पुढे म्हणजे म्हणजे आज आजच्या तारखेपासून पुढे म्हणजे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे होणाऱ्या ऍडमिशनला किंबहुना त्याच्या अगोदरचे झालेल्या ऍडमिशनला सुद्धा म्हणजे सेकंड इयरला थर्ड इयरला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथून पुढे हा जी आर लागू होणार आहे. अशा विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा वरती उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमी लेअर जर असेल, कास्ट कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे तिन्ही डॉक्युमेंट्स असतील तर आणि त्या वर्षीचं उत्पन्नाचं जर समजा तुमचं आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला फी माफी मिळत होती कालपर्यंत, परंतु आजच्या ह्या जी आरच्या आधारे तुमच्याकडे फक्त तिन्ही डॉक्युमेंट्स जर असतील आणि ती नॉन क्रिमी लेअर व्हॅलिडिटी त्याची तीन वर्षासाठी असते, ते जर व्हॅलिड असेल तर तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के ही जी सवलत आहे मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये फी सवलत कशी आहे? उदाहरणार्थ ओबीसी साठी पन्नास टक्के ट्युशन फी भरावी लागते, पन्नास टक्के फी माफी होते आणि शंभर टक्के आपल्याला डेव्हलपमेंट फी भरावी लागत असते. म्हणजे जवळपास पंचावन्न टक्के ओबीसीसाठी फी भरावी लागते. SBC किंवा स्पेशल बॅकवर्ड क्लास, त्याचबरोबर VJ किंवा विमुक्त जाती किंवा डिनोटिफाईड ट्राईब्स वन असं म्हटलं जातं. त्यानंतर एन टी वन किंवा नोमॅटिक ट्राईब्स वन किंवा बी असं म्हटलं जातं. N T one two three किंवा बी सी डी या सर्व कॅटेगरीच्या, त्याला अनुसूचित जमाती असं म्हटलं जातं. या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस मध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर किंबहुना पाठीमागच्या अगोदरच्या ऍडमिशनच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथून पुढे समाज कल्याण ऑफिसतर्फे महाडीबीटीवरती अर्ज करून तुमचं सध्याचं असणारं एक जे बोनाफाईड सर्टिफिकेट आहे, त्याचबरोबर फी भरलेली असेल किंवा नसली भरलेली असेल तरी सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, फक्त डीम्ड कॉलेजमध्ये हे हे नाही आहे लागू, बाकीच्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये लिस्ट थ्रू लिस्ट थ्रू म्हणजे ऑनलाईन लिस्टच्या माध्यमातून तुमचं ऍडमिशन झालेलं असेल, फक्त इन्स्टिट्यूट लेवलवरती ऍडमिशन झालेलं असेल तर हे होत नाही. इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे बघा ज्याला स्पॉट राऊंड म्हणतो, तर ही सुविधा लागू होत नाहीये. बाकी सर्व विद्यार्थ्यांना यामधली सवलत आपल्याला हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे असा ह्या जी आरचा अर्थ आहे. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड, पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेल्या असलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा असं वाटत आहे की मी जाऊन कॉलेजला जाऊन बोलू का आणि हे जी आर दाखवू का? जी आर दाखवणे आणि कॉलेजचं फी कमी करणे हा विषय कॉलेजच्या लेवलचा नाही. वास्तविक पाहता एखाद्या कॉलेजची फी ठरवण्याचा अधिकार शिक्षण शुल्क समिती किंवा फी रेग्युलेटरी अथॉरिटी किंवा फ्राकडे असते आणि ही रेग्युलेटरी अथॉरिटी आपल्याला फी नेमून दरवर्षी देत असते. ह्या फीजमधील फी माफी हे समाज कल्याण ऑफिसतर्फे महाराष्ट्र सरकार हे कॉलेजला अदा करत असतं किंवा देत असतं. किंबहुना विद्यार्थ्यांना फीज भरलेली असेल आणि ती जर पावती जोडली तर कदाचित विद्यार्थ्याच्या खात्यावर सुद्धा येत असते. ही सर्व ऑनलाईन प्रोसेस असते. त्यामुळे कॉलेजने फीज घेणं न घेणं, समजा एखाद्या विद्यार्थ्याचं SBC असेल आणि पूर्ण फीज घेतलेली असेल कॉलेजने, मग बीएमएस असू दे, BHMS असू दे, एमबीबीएस असू दे, BDS असू दे किंवा इंजिनिअरिंगच्या कोणत्या ब्रांच असतील, तरी सुद्धा तुम्ही ऑनलाईन स्वरूपामध्ये महाडीबीटीचं सर्व पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्ही सर्व लागणारे डॉक्युमेंट्स अप्लाय केले अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक पत्र येतं आणि तुम्हाला मंजुरी सुद्धा एस एम एसच्या द्वारे आणि मेलच्या द्वारे येते आणि जे काही फीज आहे ते तिथून पुढे आपल्याला शंभर टक्के मिळत असते. प्रत्येक वर्षी हे तुम्हाला अप्लाय करावं लागत असतं. त्यामुळे हा फक्त जो जी आर आहे तो दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांसाठीच लागू आहे का असं नाही. ज्या विद्यार्थ्यांना पाठीमागच्या सुद्धा ऍडमिशन झालेलं असेल आणि त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या वरती असेल आणि त्यांच्याकडे नॉन क्रिमी लेअर असेल आणि कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल आणि नॉन क्रिमी लेअरची व्हॅलिडिटी मार्च दोन हजार पंचवीसच्या पर्यंत कमीत कमी असली पाहिजे, पुढल्या वर्षी तर त्यावेळेस बघता येईल आपलं, कमीत कमी असणाऱ्या दोन हजार एकवीस बावीस तेवीस मध्ये कधीही ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही फी सवलत लागू होते शंभर टक्के. त्याचबरोबर मुलींच्या मोफत शिक्षणाच्या संदर्भामध्ये ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर S B C, V J आणि N T one two three या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना टेन पर्सेंट फीज भरावं लागते फक्त, नव्वद टक्के सरकार भरतं. आणि ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या वरती होतं अशा विद्यार्थ्यांना मात्र शंभर टक्के फी भरावी लागत होती, ती इथून पुढे भरावी लागणार नाही. हा झाला एक टॉपिक. परंतु ओबीसीच्या विद्यार्थ्यांना मात्र पंचावन्न टक्के फीज भरावी लागत होती, की त्यातली जी डेव्हलपमेंट फीज आहे ती पूर्ण भरावी लागत होती आणि फीज जी आहे ती पन्नास टक्के भरावी लागत होती. त्यातील मुलींना मात्र फक्त डेव्हलपमेंट फीज दहा टक्के जी आहे ती भरायची आहे. इथून पुढे जरी तिचं ऍडमिशन दोन हजार बावीस किंवा तेवीस मध्ये झालेलं असेल किंबहुना दोन हजार एकवीस मध्ये झालेलं असेल तरी सुद्धा कदाचित कॉलेज तुमच्याकडून पूर्ण फीज जरी भरून घेतलं तरीही किंवा भरलेली असेल किंवा या वर्षीच्या पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन घेऊन पूर्ण फीज भरलेली असेल, माझं आठ लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे म्हणून, तरी सुद्धा तुम्ही काही काळजी करण्याचं काम नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये हे इम्प्लिमेंटेशन होऊ शकतं किंवा तेच कॉलेज जरी तुमच्याकडे राहिलेलं असलं तरी महाडीबीटीवरती अर्ज करून त्याचं रिफंड तुमच्या अकाउंटवरती किंवा कॉलेजच्या अकाउंटवरती घेऊन तुम्हाला ते पैशाची रिइम्बर्समेंट करता येऊ शकते. एकंदरीत मला हा जो जी आरच्या संदर्भात खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थ्यांनी ओपनमधून ऑलरेडी फॉर्म भरलेला असेल, क्लास वन अधिकारी असतील ज्यांचं उत्पन्न दोन किंवा अडीच लाखाच्या आसपास पर इयर असेल, अशा विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला नसेल किंवा नॉन क्रिमिनल लेअर नसेल, कास्ट कास्ट व्हॅलिडिटी नव्हतं, अशा विद्यार्थ्यांनी ओपनमधून ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना आत्ताच्या या, या फी माफीमध्ये कदाचित बसणार नाही, परंतु त्यांनी जर उत्पन्नाचं अट, आता तिकडे उत्पन्नाची अट आली, फक्त हा जो जी आर आहे तो फक्त S B C, O B C, N T one two three या कॅटेगरीसाठी. मग या सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांनी जर ओपन मधून फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यासाठी हा जी आर नाही. ज्यांनी form O B C, O B C, S B C त्याचबरोबर N T one two three या तिन्ही कॅटेगरी आणि व्ही जे या कॅटेगरी भरलेला असेल आणि त्याचं उत्पन्न आठ लाखाच्या वरती असेल तर त्यांना मुलगा असेल तर फी माफी तुम्हाला, हे बघा फक्त ओबीसीलाच पन्नास टक्के फी माफी आहे, बाकी सर्वांना नव्वद टक्के फी माफी आहे. मुलींना तर आणि मुलांना दोघांना पण फी माफी नव्वद टक्के. आजपर्यंत पूर्ण फीस भरावी लागत होती, ती पूर्ण फी आपल्याला माफ होणार आहे. ओबीसीतल्या मुलींना सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नव्वद टक्के फी माफी आहे, मुलांना मात्र पन्नास टक्के फी भरावी लागणार आहे, म्हणजे फक्त ओबीसीच्या पन्नास टक्के भरावं लागणार एवढं. आणि जर समजा तुमचं उत्पन्न गेल्या वर्षी माझं उत्पन्न जास्त होतं दहा लाख रुपये आणि आता पण दहा किंवा अकरा लाख रुपये, पण आजपासून ह्या वर्षीपासून मात्र तुम्हाला पन्नास टक्के ओबीसीला फॉर्म फी भरावी लागणार आहे. आणि मुलगा असू दे मुलगी असू दे, S B C, V J, N T one टूच्या विद्यार्थ्यांसाठी नव्वद टक्के फी माफी मिळणार आहे, फक्त दहा टक्के फीस भरायची आहे. कदाचित कॉलेजनं भरून घेतली तरी भरून घ्या, काही काळजी करू नका. तुमचं या जी आरच्या आधारे महाडीबीटीच्या पोर्टलवरती अर्ज करून तुम्हाला शंभर टक्के फी माफी मिळेल. हा झाला एक टॉपिक. त्यानंतर बऱ्याच वेळा या अनुषंगाने प्रश्न येतो की open, E W S, S B, S E B C ह्या तीन कॅटेगरी वेगळ्या आहेत आणि एस सी एस टी ही पण कॅटेगरी वेगळी आहे. एस सी एस टी साठी तुम्हाला नॉन क्रिमिनल लेअरची आवश्यकता नाही, त्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कितीही जास्त असलं तरीही तुम्हाला सगळी माफी मिळते, शंभर टक्के फी माफी असते. त्यामुळे एस सी एस टीचा प्रश्न यामध्ये येत नाही. ई एस सी बी सी याच्यामध्ये नाही आहे. एस सी बी सीचा जो कन्सेप्ट आहे तो तुम्ही लक्षात घ्या, किंवा ओपनच्या विद्यार्थ्यांनी ओपनमधून ऍडमिशन घेतलेलं असेल आणि रिसेंट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला पन्नास टक्के फी माफी ओपनसाठी. ईडब्ल्यू एससाठी वास्तविक ईडब्ल्यू एस हे आठ लाखाचं उत्पन्न असेल लास्ट इयरचं तरच ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला मिळतंय. आणि जर समजा आता आठ लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत नाही, त्यामुळे त्या वर्षी मात्र तुम्हाला कदाचित पूर्ण फीस भरावी लागू शकते. परंतु ऍडमिशनच्या वेळेस जर तुम्ही ईडब्ल्यू एस मधून ऍडमिशन घेतलेलं असेल तर तिथून ते पुढे पाच वर्ष किंवा तो कोर्स संपेपर्यंत तीच फीज लागू होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज करावा लागतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. एस सी बी सी नव्यानं मराठा आरक्षण दोन हजार चोवीस मध्ये जे सुरू झालेलं आहे त्याच्यासाठी हा जी आरचा काही संबंध नाही, एवढं लक्षात घ्या. एस सी बी सी साठी जे मुली आहेत त्यांना नव्वद टक्के फी माफी आहे आणि जे मुलं आहेत त्यांना पन्नास टक्के फी माफी आहे. याच्यामध्ये आपल्या या जी आरमध्ये S C S T, E W S, S C B C आणि ओपन कव्हर होत नाही. एकंदरीत आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्यासमोर आलेत असं मला वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या भावी आयुष्यासाठी प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज ही अशाच प्रकारे चालू राहावी असं वाटत असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल, मॅनेजमेंटमधून ऍडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपण सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.